शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा तर जवळजवळ 200 ते 250 लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो.
आमच्या या मोहना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या मार्फत आज या आपल्या मोहने परिसरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघतो, सकाळी 10 वाजल्यापासून इथे लाभ घेण्यासाठी या परिसरातील हजारो नागरिक इथे उपस्थित आहेत आणि या शिबिरामार्फत जो आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, याच्यामध्ये सर्व सुविधा जिजाऊ संस्थेमार्फत इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ज्यांचे डोळ्याचे चेकअप करणार आहेत आणि त्याच्यामध्ये काय मोतीबिंदू वगैरे यांचे ऑपरेशन असतील तर त्यांच्या ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशनसुद्धा मोफत करून देण्यात येतील. तसेच जनरल सर्जरी, हृदयरोग विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, बालरोग विभाग असे सर्व विभागांमार्फत इथे रुग्णांची चेकअप होत आहे व ह्या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त सहभाग येथील नागरिकांनी दिलेला आहे. आणि हा सहभाग बघता येथील सामान्य नागरिक आहेत, यांच्यासाठी हा महाआरोग्य शिबिर हा एक फायदेशीर ठरलेला आहे, असे तरी माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तसेच या शिबिर आयोजित करण्यासाठी इथे 14 नंबरचे आमचे शिवसेनेचे शाखा.